तुमच्या घरात देवतांचा वास आहे असे सांगणारे संकेत. आपण अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतो. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतो, जेणेकरून देवाचे आशीर्वाद आपल्यावर राहतील आणि आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने देव आपल्यावर प्रसन्न होतो. देव आपल्याला याबद्दल इशारा देखील देत असतो. आज आपण या शुभ संकेतांबद्दल जाणून घेऊया, जे आपल्याला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद आपल्यावर आहेत. आपल्याला त्याचे अस्तित्व जाणवत नाही. आपल्या घरामध्ये देवाचे अस्तित्व असते, परंतु बऱ्याच वेळेला आपण त्याच्या अस्तित्वाची जाण ठेवतच नाही आणि आपण म्हणतो, मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? पण आपण या सर्व कृतींमुळे देव क्रोधित होतात. म्हणून आपण आज ते संकेत बघणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकता देवाचे अस्तित्व तुमच्या घरी आहे की नाही. जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्न देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंखनाद, मंत्राचा आवाज, घंटेचा आवाज असे कोणतेही आवाज ऐकू येत असतील तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे. जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. तुमच्या घरात कुणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा सुगंध नसतो. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाईल तितका सुगंध वाढत जातो. तर हा वास देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे.
त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. ज्या वेळेला तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या घरात येतो आणि आठवड्यातून असे वारंवार जर घडत असेल, बरोबर पूजेच्या वेळी जर ते तुमच्या घरी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी येत आहे. किंवा कोणी भिकारी आला तर तो देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणं ही गोष्ट वेगळी आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्न आणि पाणी मानले जाते. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमचा स्वप्नात मंदिर, मूर्ती, देवाचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जातात, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला आपला निर्णय घेण्यात थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो की गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. कोणी कमी काम करूनही यश मिळवले हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो, ज्यांचे सर्व संकटातून रक्षण करतो, तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरीही ते आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही. तो प्रत्येक अडचणीवर सहज मात करतो. घुबड पाहणे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आलेला आहे.
घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते, त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहतात. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरांमध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू हे देखील देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते शुभ लक्षण आहे. शंखाचा आवाज शुभ चिन्ह देतो. इतकेच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाचे आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घराबाहेर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या तर तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा शुभ संकेत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात, त्याचवेळी जर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे असे देखील सांगतात की देव तुमच्यावर प्रसन्न झालेला आहे. त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न करा. पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवांच्या आशीर्वाद असे लक्षण आहे. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगानं पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेनं तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जाणार आहेत. जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाचच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण आहे. म्हणजेच जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तर देव तुमच्या भक्तीने प्रसन्न झालेला आहे. जी व्यक्ती रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी आपोआप जागी होते हे खूप शुभ लक्षण मानले जाते. असे मानले जाते की रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात. तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जर जागे होत असाल तर देवी देवतांकडे मागितलेले वरदान हे पूर्ण होणार आहे, हे ह्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि कोठून वाहणाऱ्या धबधबा दिसत असेल आणि जर तुम्ही हे पाणी पित असाल तर तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. ही काही लक्षणे आहेत की ज्याच्यामधनं आपल्याला कळते की आपल्या घरामध्ये देवाचा वास आहे, त्यामुळे आपली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. देवावरती विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा, त्यानेच आपण सफल होणार आहोत. असेच नवनवीन उपाय ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुम्ही हे उपाय पूर्ण ऐकलेत याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.